ओम शांती. एकोणावीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे भावुक आत्मा आणि ज्ञानी तू आत्म्याचे लक्षण. आज बाबा पाहत आहेत की भावनेने कोणकोणती मुलं इथे आली आहेत आणि कोणती मुलं बाबांना ओळखून काही मिळवण्यासाठी किंवा काहीतरी बनण्यासाठी इथे पोहोचली आहेत. भावनावाले मुलं भावनेचे फळ खुशी, शांती, ज्ञान व प्रेम आपापल्या भावनेप्रमाणे प्राप्त करून खुश होतात. तरी पण भक्तीमधील भावना आणि बाबांचा परिचय असल्यामुळे बाबांप्रती व परिवारच्या प्रती असलेली भावना यामध्ये फरक आहे. भक्तीची भावना अंधश्रद्धाची भावना आहे. कधी कधी तर ईश्वर भेटेल ही आशा अल्पकाळाच्या स्वार्थाची भावना असते. वर्तमानकाळी ज्ञानाच्या आधारावर मुलांची जी भावना आहे ती अतिश्रेष्ठ आहे. कारण देव आत्मांसाठी नाही तर ईश्वराप्रती भावना आहे. ईश्वराला ओळखतात, पण भावनेने ओळखणे आणि ज्ञानाने ओळखणे यामध्ये फरक आहे. ज्ञानाने ओळखणे म्हणजे बाप जो आहे जसा आहे, मी पण जो आहे जसा आहे याला विधिपूर्वक जाणणे म्हणजे बाप समान बनणे. भावनेने बाबांना ओळखले तरी वरसा तर मिळणारच आहे, पण संपूर्ण वरसेचे अधिकारी आणि वरसेचे अधिकारी यात फरक पडतो. स्वर्गाचे भाग्य म्हणजेच जीवनमुक्तीचा अधिकार भावनावाले आणि ज्ञानवाले दोघांनाही मिळतो. फक्त पदच्या प्राप्तीमध्ये फरक पडतो. बाबा हा शब्द दोघेही आनंदाने म्हणतात.
म्हणून वरसा तर मिळणारच आहे. जीवनमुक्तचा अधिकार मिळतो, पण अष्टरत्न, एकशे आठ विजयी रत्न, सोळा हजार आणि नऊ लाख किती फरक पडला? माळा सोळा हजाराचीही आहे, एकशे आठचीही आहे. एकशे आठमध्ये आठ विशेष आहेत. माळेतील मणी तर सगळेच बनतात, पण राज्यपदमध्ये राज्य तख्तचे अधिकारी आणि राज्य घराण्याचे अधिकारी आणि राज्य घराण्याच्या संपर्कात येण्याचे अधिकारी यात फरक पडतो. भावुक आत्मा आणि ज्ञानी आत्मा दोघांनाही नशा असतो. ईश्वराच्या प्रेमाच्या गोष्टीही खूप सांगतात. प्रेम स्वरूपमध्ये दुनियाची सुदबुद विसरतात. माझा एक बाबा असे गीतही खूप गातात, पण शक्तिरूप नसतात. खुशी पण खूप असते, पण मायाचे थोडे जरी विघ्न आले तर भावुक आत्मा लवकरच घाबरतात, कारण ज्ञानाची शक्ती कमी असते. विघ्न आलं की काय करू, कसं करू, काय होईल, कसं होईल असे प्रश्न येतात. या उलट ज्ञानी तू आत्मा स्वतःला बाबांच्या सोबत ठेवून मास्टर सर्वशक्तिवान समजल्याने सहजच मायाचे विघ्न पार करतात. भावुक आत्मा फक्त प्रेमाच्या शक्तीने पुढे चालतात. मायाला सामोरे जाण्याची शक्ती त्यांच्यात नसते. ज्ञानी तू आत्मासारखे बनण्याचे लक्ष्य असल्यामुळे सर्व शक्तीचा अनुभव करून सामना करू शकतात. मेरा बाबा ही चाबी लावल्यामुळे आपल्या पुरुषार्थाप्रमाणे जितकी झोळी भरू शकतात ती भरतातच, कारण बापदादा सागर आहे, अखूट आहे, बेहद आहे. घेणारे थकून जातात, देणारा थकत नाही.
घेतात गमावतात, घेतात गमावतात. मुलं अशी मेहनत करतात म्हणून थकतात. सावधानी ठेवली तर नेहमीसाठी प्राप्ती स्वरूप बनून जाल. जसे सतयुगामध्ये दासिया सेवेसाठी नेहमी पुढे मागे फिरतात, तसेच ज्ञानी तू आत्मा बाप समान श्रेष्ठ आत्म्यांच्या अवतीभोवती सर्व शक्ती सर्व गुण सेवाधारींच्या रूपात नेहमी सोबत राहतात. ज्या शक्तींचे आव्हान कराल, ज्या गुणांचे आव्हान कराल ती हजर होते. असे स्वराज्य अधिकारीच विश्वराज्य अधिकारी बनतात. यामध्ये मेहनत करावी लागणार नाही. प्रत्येक शक्ती, प्रत्येक गुण नेहमी विजयी असल्याचा अनुभव करवते. कमजोर राजाचे कोणी ऐकत नाही. राजालाच प्रजेचे ऐकावे लागते. बहादूर राजे सगळ्यांना आपल्या आज्ञेप्रमाणे चालवतात. सोपं असेल तर कठीण बनवायचं आणि थकून जायचं. ही निशाणी आहे निष्काळजीपणाची. काही आत्मा म्हणतात, मला वाटत होतं की सहनशक्ती पाहिजे, पण जमलंच नाही. स्वराज्य अधिकारी बनून सर्व शक्ती, सर्व गुण स्वतःसाठी आणि सर्वांसाठी सेवेमध्ये लावा. फक्त भावना नका ठेवू, तर शक्तिशाली बना. वेगळे वेगळे प्रकारचे मुलं आहेत. शिवाच्या वरातीचे गायन आहे ना, बाबा बाबा म्हणत सगळेच चालत आहेत. मधुबनपर्यंत पोहोचले, आता संपूर्ण बनायचं आहे. बापदादा म्हणतात, मरणाती मरणाची भीती वाटते, तुम्ही तर मेलेलेच आहात. मेलेल्यांना मरणाची भीती असू शकत नाही. तुम्ही हे जुने शरीर सोडण्यासाठी तयारच आहात, म्हणून भीती नाही. जे घाबरलेले आहेत त्यांना शक्तिशाली बनवणारे तुम्ही आहात. दुःखाच्या वेळी सुख देणारे मुलं तुम्ही आहात. तुम्ही सुखदाताचे मुलं आहात.
नेहमी सुख द्यायचे आहे, शांती द्यायची आहे. तुम्ही शांतीदाताचे मुलं, शांती देवा आहात. संपर्कवाल्यांना अनुभव आला पाहिजे असा एक दोन तासाचा शिबिर करा. या संगमयुगाचे अंतिम स्वरूप फरिश्ता आहे. ब्राह्मण जीवनाची प्राप्ती आहे फरिश्ता स्वरूप. फरिश्ता म्हणजे ज्याचा देह आणि देहाच्या संबंधाशी नातं नाही. जीवनच नवं आहे तर सगळंच नवं आहे. नवे संकल्प, नवे संबंध, नवा व्यवसाय, सगळं नवीन. जर देहाचा थोडा जरी लगाव असला तरी उडू शकणार नाही. मरजीवा बनणे म्हणजे ओझं नसणे. ब्राह्मण जीवनाचे कार्य आहे संदेश देणे. आपले वेगळे वेगळे टायटल लक्षात ठेवून त्याच आनंदात, त्याच सेवेत नेहमी राहा. ओम शांती.